नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक बातमी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ऐकली असेल, न्यूजमध्ये ऐकलेली असेल किंवा इतर काही यूट्यूबच्याद्वारे ही बातमी ऐकली असेल की PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे किंवा जमा झालेला आहे, अशी बातमी तुम्ही ऐकलेले असाल. पण याच गोष्टीवरती प्रकाश टाकत आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की खरंच का PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे की काय. तुम्हाला सर्वप्रथम सांगून देतो की ही गोष्ट एकदम खरी आहे मित्रांनो की PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. पण तो कधी जाहीर होणार आहे या तारखांमध्ये थोडी गडबड आहे. ती तारीख मी तुम्हाला सांगतो की कोणत्या तारखेला PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सोबतच यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होण्यासाठी खूप मोठी अडचण येणार आहे, कारण की यावेळेस काही नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यालासाठी खूप मोठी नियमावली बनवण्यात आलेली आहे आणि या अंतर्गत खूप सारे शेतकरी अपात्र आहेत. मराठवाड्यातील जवळपास 30% शेतकरी यासाठी अपात्र होऊ शकतात. पुढे डिटेलमध्ये तुम्हाला याबद्दल सांगण्यात येणार आहोत. तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. शासन निर्णय जर पाहण्यात आला तर जवळजवळ महाराष्ट्रातील 92 ते 93 लाख शेतकरी यासाठी पात्र असतात. जवळजवळ 1920 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र अंतर्गत याला दिला येत असतो. परंतु ही आकडेवारी फक्त महाराष्ट्र राज्यासाठी आहे. आकडेवारी बाजूला ठेवूया आणि सर्वप्रथम फक्त हेच पाहूया की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा कधी येणार आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना सर्व एकाच दिवशी याचा जो लाभ आहे तो दिला जात असतो आणि हा लाभ सर्व शेतकऱ्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. लक्षात ठेवा, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की एवढ्या लवकर कसा काय हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? तर या अंतर्गत आपण जर पाहिलं तर मागील जो हप्ता होता, जो 21वा म्हणजे 20वा होता ना, तो आपल्याला 2 ऑगस्ट रोजी जाहीर झालेला होता आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे 4 महिने कंप्लीट होत आहेत, म्हणून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला हप्ता जाहीर होणार आहे. तर आजचाही तो आपल्याला 20वा हप्ता थोडा लेट मिळाला होता. दौरा असल्यामुळे, नरेंद्र मोदी यांचा दौरा असल्यामुळे तो लेट मिळाला होता. त्याची तारीख ही जुलैपासून चालू होते. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे 4 महिने या ठिकाणी कंप्लीट होत आहेत आणि या 4 महिन्याच्या अंतर्गत आपल्याला माहीत आहे की दर 4 महिन्याच्या अंतर्गत आपल्याला 3 समान टप्प्यांमध्ये याची रक्कम वितरित केली जात असते. याची रक्कम फक्त 2000 रुपये असणार आहे. तुम्ही म्हणसाल की 3000, 4000, 5000 असं काही नाही, फक्त 2000 रुपये याच्या अंतर्गत आपल्याला मिळणार आहे. 2000 याचे, 2000 नमो किसान सन्मान निधीचे असे मिळून 4000 मिळणार आहेत. परंतु आपल्याला माहीत आहे की नमोचा हप्ता थोडासा लेट दिला जात असतो किंवा समोर दिला जाणार आहे यावेळेस. याबद्दल मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे, ते तुम्ही पाहू शकता किंवा मागील व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तुम्हाला बेल आयकॉनवरती वर दिलं जाणार आहे. पण आपण जर पाहिलं तर PM किसान सन्मान निधीचा जो 21वा हप्ता आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2 दिवस समोर पकडून चला, 2 दिवस मागे पकडून चला, या तारखांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. राज्यामध्ये 92 लाख शेतकऱ्यासाठी पात्र असणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल की ते अपात्र, ते काय नियमावली आहे तू सांगितली होती, तर नियमावली अशी आहे मित्रांनो की राज्यामध्ये यावेळेस जो हप्ता वितरित करण्यात येणार आहे तो किसान कार्ड म्हणजेच की ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फक्त महाराष्ट्र राज्यात जवळजवळ 70% शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. यावेळेस आपण पाहिलं की म्हणजे 32,000 करोडचं जे पॅकेज सरकारनं जाहीर केलेलं आहे त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उठवण्यात येत आहेत की हे जे पॅकेज आहे ते फक्त फक्त त्या शेतकऱ्याला देण्यात येणार आहे ज्यांच्याकडे किसान कार्ड असेल. आणि मराठवाड्यातील जवळजवळ आपल्याला माहीत आहे की 30% शेतकरी असे आहेत की ज्यांनी नोंदणी केली नाही आहे हे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत, तर त्यांना याचा लाभ नाही होऊ शकत किंवा याबद्दल काही नवीन अपडेट समोर येऊ शकतात. शेतकऱ्यांचा काही मोर्चा किंवा एल्गार आपल्याला पाहायला मिळत आहे, त्या संदर्भात काही नवीन अपडेट आल्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहेत. तुमच्याकडे किसान कार्ड नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, कारण की अजूनही हप्ता मिळायला थोडा वेळ आहे. नोव्हेंबर अजून चालू व्हायला थोडा टाईम लागणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2 दिवस समोर 2 दिवस मागे जर चालून पाहिलं तर या तारखांमध्ये आपल्याला पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.